नाशिकच्या सिन्नरमधील नायगावामध्ये गावगुंडांनी हैदोस घातलाय. दुकानदाराला मारहाण करत पैशांची मागणी केली आहे. 50,000 न दिल्यास दुकान पेटवून देऊ अशी धमकी सुद्धा दिली आहे. मारहाण आणि धमकावल्याप्रकरणी सिन्नर MIDC पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिन्नर MIDC पोलिसांकडून आरोपीचा शोध सध्या सुरू आहे. सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली सगळी दृश्य सुद्धा आपण पाहतोय आणि त्या संदर्भातले अपडेट देण्यासाठी प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत. किरण.
विक्रांत, खरं म्हणजे नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील नायगाव येथील ही घटना आहे. एक इलेक्ट्रॉनिकचं शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये 50,000 रुपये द्या अशा स्वरूपाची मागणी करत त्या ठिकाणी व्यावसायिकाने त्याला नकार दिला आणि त्यावरनं हा वाद सुरू झाला. हा संपूर्ण वाद जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेरामध्ये देखील कैद झालेला आहे आणि यामध्ये प्रामुख्यानं दोन आरोपी निश्चित करण्यात आलेला आहे. त्यांचा शोध देखील सिन्नर MIDC पोलिसांकडून घेतला जातोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये जीवे ठार मारणे आणि त्यासोबत खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये दुकान पेटवून देण्याची देखील धमकी देण्यात आलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये गावगुंडांचा हैदोस बघायला मिळतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पोलीस नेमकी काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
बरं, पोलिसांकडून काय कारवाई केली जाते त्याकडे तुमचंही लक्ष असू द्या. किरण, तुर्तास धन्यवाद दिलेला आहे सगळ्या माहितीसाठी.